सकाळी 9 नंतरच्या शाळेला मुंबई, ठाणे या परिसरातल्या बस चालकांनी विरोध केलाय. सकाळी 8 नंतर शहरात प्रचंड वाहतूक कोंडी होते. वाहतूक कोंडीत शाळांच्या बसेस चालवणं अवघड असल्याचं सांगत स्कूल बस चालकांनी 5वीपर्यंतचे वर्ग सकाळी 9 नंतर भरवण्याच्या निर्णयाला तीव्र विरोध केलाय. नुकताच सरकारने याबाबतचा निर्णय जाहीर केला होता. मात्र आता आपल्यासोबत स्कूल बस ओनर्स असोसिएशनचे अनिल गर्ग आहेत. अनिलजी, सकाळी 9 नंतर शाळा जर सुरू होणार असतील तर स्कूल बस चालक त्याला विरोध करताना दिसत आहेत. काय नेमकी अडचण आहे तुमची? अनिलजी, माझा आवाज येत असेल तुमच्यापर्यंत तर नेमकी अडचण काय आहे स्कूल बस चालकांची सकाळी 9 नंतरच्या शाळांसाठी?
हा, मला काय, हा हा अडचण अशी आहे की सकाळी 7 वाजता ऑलरेडी बसेस येतात, बरोबर आहे.
हो.
त्याच्यानंतर आम्हाला नंतर जाऊन केजीला पण घेऊन येतात, ते 8:45ला येतात. आता
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तुम्ही सांगता प्रायमरीला पण घेऊ शकता. आता सकाळी 10 बस जाते, मग 5 बस जाते, त्याच्यानंतर दुसऱ्या शाळेमध्ये बसेस जातात आणि ते लवकरच ते जे प्रायमरी सेक्शन आहे ते आम्ही आणणार, तर एवढे बसेस आणणार कुठे? आणि मग दुपारच्या नंतर आम्ही काय करणार? दुपारच्या नंतर जे शिफ्ट आहे ते काय करणार? आता 3 शिफ्ट चालतात, त्याच्यानंतर आम्हाला 4 शिफ्ट चालवायला लागेल.
हां.
आणि जे 9 वाजता जे सांगतात ते पीक ट्रॅफिक आवर्स आहे आणि ट्रॅफिक आवर्समध्ये आमची जे बसेस आहे कसं परत येणार आणि मग जाऊन परत घेऊन येणार, तर त्याची अडचण आहे. तर मग ते बसेस जास्त लागले, स्टाफ जास्त लागला तर मग त्याची किंमत वाढते ना.
बरोबर. ठीक.
तर तसं प्रॉब्लेम आहे. आणि स्कूलचे मॅनेजमेंट पण ते प्रिन्सिपल, आता ते टीचर्स लोकांचा पण प्रॉब्लेम आहे, सायन्स लोकांचा पण प्रॉब्लेम आहे, तर ते सर्व विचार करायला पाहिजे ना.
ठीक. एकंदरीत अनेकांच्या अडचणी आहेत, त्या सगळ्या सरकारनेही समजून घेणं आवश्यक आहे. अनिलजी, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद. आपल्यासोबत स्कूल बस ओनर्स असोसिएशनचे अनिल गर्ग होते. एकंदरीत या वेळेमध्ये ट्रॅफिकची जेवढी समस्या आहे तितकीच आणखीही काही अडचणी आहेत. त्यातलीच एक म्हणजे स्टाफ मोठ्या प्रमाणात वाढवावा लागणार आहे आणि 3 ऐवजी 4 शिफ्ट या स्कूल बस चालकांच्या ठेवाव्या लागतील अशी एक अडचण आहे.